कांदा उत्पादन व बाजारभावाचा आढावा घेण्यासाठी केंद्र सरकारचे कृषी मंत्रालयातील शेतकरी कल्याण विभाग व वाणिज्य मंत्रालयातील ग्राहक संरक्षण विभागातील अधिकाऱ्यांचे संयुक्त पथक महाराष्ट्र व कर्नाटक दौऱ्यावर असून आज हे पथक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत भेट दिली. यावेळी या केंद्रीय संयुक्त पथकाची माहिती शेतकरी संघटनेला कळू नये म्हणून कमालीची गोपनीयता पाळण्यात आली होती. या बैठकीत साठवणूक केलेला किती कांदा शिल्लक असून नवीन लागवड केलेल्या कांद्याचे किती उत्पादन येणार याची माहिती ग्राहक संरक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी घेतली. तर विक्री येणाऱ्या कांद्याचे बाजारभाव का घसरले याची माहिती शेतकरी कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बैठकीत जाणून घेतली आहे. याबाबत अधिक माहिती लासलगाव बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर देत आहे.
आज लासलगाव बाजार समितीमध्ये केंद्र शासनाच्या वतीने शेतकरी कल्याण व ग्राहक संरक्षण हिताची जी काही समिती असती त्या समितीने या ठिकाणी भेट दिलेली आहे. साधारणतः महाराष्ट्र आणि कर्नाटक या ठिकाणी त्यांच्या व्हिजिट असणार आहे. आज ह्या ठिकाणी आलेल्या समितीला कांद्याची सध्याची काय परिस्थिती आहे, भविष्यामध्ये कशा पद्धतीने हा कांद्याचा सप्लाय असू शकतो, किती स्टॉक शेतकऱ्यांकडे आहे, किती स्टॉक व्यापाऱ्यांकडे आहे, या संदर्भातल्या सर्व माहिती त्यांना या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर गेल्या 15 ते 20 दिवसापासून कांद्याचे दर या ठिकाणी कोसळलेले, साधारणतः 500 ते 600 रुपयांनी दर या ठिकाणी खाली आलेले, हे सुद्धा या ठिकाणी समितीला आम्ही सांगितलेले आहे. त्याचबरोबर बाजारभाव कमी होण्याचे कारणंसुद्धा या ठिकाणी सांगितलेले, कारण अफगाणिस्तान असेल, पाकिस्तानमधून मोठ्या प्रमाणात कांदा या ठिकाणी आयात केला जात आहे. त्याचबरोबर भारतातील जो काही कांदा आहे त्याच्यावर 40% ड्युटी या ठिकाणी लावलेली आहे, $550 निर्यात मूल्य या ठिकाणी लावले आहे, त्यामुळं कांदा निर्यातसुद्धा होत नाही आहे. त्याचबरोबर नवीन कांदासुद्धा बाजारामध्ये येण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या सर्व गोष्टीमुळं त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत आहे. या सर्व गोष्टीचा केंद्र शासनाने विचार करावा व त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये या सर्व गोष्टीचा उल्लेख करावा व लवकरात लवकर जे काही 40% ड्युटी या ठिकाणी लावलेली आहे, निर्यात मूल्य जे $550 लावलेले हे तत्काळ कमी करावे, हटून टाकावे व जास्तीत जास्त कांदा कशा पद्धतीने निर्यात होईल यासाठी प्रयत्न करावा, तरच खऱ्या अर्थानं कांद्याचे योग्य असे दर या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळू शकतात, अशी विनंती या समितीला आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने केलेली आहे.